कोर्टापुढे कस्टडी दहा मुद्दे त्यांनी घेतले होते कस्टडी पाहिजे त्याच्यावर डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचे यांची प्रॉपर्टी चेक करायची

मोका लावण्याचा बिलकुल कोर्टापुढे काही नाही कोर्टापुढे आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही कारण आता ना आज फक्त जी काही एक्स्ट्रॉशनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकत मोका लावला असेल तर काय तर भुणू भुण। त्यांचा जो तसही पर्यंत आलेला आहे आगें। त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे पण कुठंही तपासामध्ये वाल्मिकी राडे यांचा सहभाग आलेला नाही आम्ही कोर्टाला स्पेसिफिक ऑर्गिना त्यांचा एकशे तीन बीएनएस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग द कॉन्ट्री त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता त्यामुळे त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिकी कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही पुढची प्रक्रिया काय पुढची प्रक्रिया काय आता पुढे काय पुढे काय पुढे काय आता पुढे काय आता पुढे काय आता पुढे पुढे काय आता आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये एमसीआर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे त्याच्यावर कोर्टाच्या याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात पण मक्क दाखल झाला तर यामध्ये काय प्रोसेस असणार आहे पुढे मक्क दाखल झाला तर ते कुठल्या कचोरीत नाही त्यांना पुला कस्टडी मागतील ना ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील मोका का लागला ती प्रोसिजर वेगळी आहे कोर्ट आहे त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल दहा मुद्दे काय होते मुद्दे काय होते नवीन काही नव्हते की आम्हाला त्या गुन्ह्याचा गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता आहे त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे आणखी यांची कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात प्रॉपर्टी निर्देश म्हटलं होतं आत बाहेर देशात प्रॉपर्टी घेतली असेल अशा संदर्भात तपास करायचा आहे असे मुद्दे होते ते सगळे मुद्दे कोर्टाने काय ग्राह्य धरले नाहीत मोशीन नाही काय करताना स्टडी देण्याचं कोर्टाने नाकारलेलं आहे सीआयडीने तपास आतापर्यंत लडा कुठे लडा आतापर्यंत तुझ्या पुढे पर्यंत असाच तरी आम्हाला अर्ज नाही की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे नाही बोला आतापर्यंत दहा वर्षाच्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला की व हे जे त्यांच्या दहा वर्ष एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्ष मॅक्झिमम दहा वर्ष शिक्षा याच्यात मध्ये आहे त्याच्यामध्ये एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेजन्सीला नाही असं आम्ही मांडलं नाही त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे दहा वर्षापर्यंत जे शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस मागू शकतो असं आम्ही त्याच्या दाखलोर्टला दाखला दिला होता